राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची एक दिलासादायक अपडेट आली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडून मदत निधी जाहीर करण्यात आली आहे. होय मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासन सदैव तत्पर. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 73,91,43,000 रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे आणि हा मंजूर करण्यात आलेला निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे खाली देण्यात आली आहे, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर व हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 73 कोटी 54 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रुपये 37,40,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. हे मंजूर करण्यात आलेले पैसे DBT पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना दिलेला शब्द आम्ही पाळला, अशा प्रकारची माहिती स्वतः कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. धन्यवाद.